पंढरीशी जारे आल्याने संसार दिनाचा सोयरा पांडुरंग असे संतांनी आपल्या अभंगातून सांगत पंढरीचा महिमा वर्णन केला आहे. आता गोरगरिबांच्या सावळ्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपुरात भक्तांना देखील चंद्रभागेच्या निर्मळ पाण्यात डुबकी मारावयास मिळणार अशीच अपेक्षा व्यक्त होत आली. भाविक आतुरतेने त्या क्षणाची वाट पाहत आले. अनेक भाविक या चंद्रभागेचे अतिशय भक्तिभावाने चार थेंब का होईना तीर्थ म्हणून प्राशन करतात. यात्रा जवळ आली की मंदिर समिती, पालिका प्रशासन हलते, आढावा बैठका होतात. नगरपालिका आणि मंदिर समितीच्या माध्यमातून वाळवंटाची स्वच्छता जारी झाली असली तरी प्रत्यक्ष चंद्रभागेच्या पात्रात जागोजागी शेवाळे, दुर्गंधयुक्त पाणी, घाणीचे साम्राज्य, चिंध्या या साऱ्या प्रकारामुळे चंद्रभागेत डुबकी मारताना भाविकांना मात्र भले आत्मिक समाधान जरी मिळत असले, परंतु त्यांच्या मनात जी खंत निर्माण होते त्याचे निरसन करण्यास येणाऱ्या काळात प्रशासन सक्षम ठरणार का? विठुराया या प्रशासनाला चंद्रभागेची स्वच्छता करण्याची बुद्धी घालणार का? अशी संतप्त भावना वारकऱ्यातून व्यक्त होत आहे.